सगळ्यांनी मिळून एवढ्या मोठ्या 140 कोटी जनतेचा कारभार हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांच्या हातामध्ये द्यायचा आहे आणि त्यांनी कशा पद्धतीने जगामध्ये तुमच्या माझ्या भारताची शान आणि मान वाढवण्याचं काम केलेलं आहे, उंचावण्याचं काम केलेलं आहे, हे आपण बघतो. कुठेही आपल्या देशाचे पंतप्रधान जातात त्यावेळेस अतिशय अभिमानाने आपल्या सगळ्यांची छाती फुलून येते, अभिमानाने आपली सगळ्यांची मान उंचावते. जगाचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन हा निश्चितपणे बदललेला आहे. जगामध्ये तिसरी अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलर करण्याचं मोदी साहेबांचं स्वप्न आहे आणि समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना कसा न्याय देता येईल, प्रत्येकाला घर कसं देता येईल, प्रत्येकाला नळाचं पाण्याचं कनेक्शन कसं देता येईल, प्रत्येकाचा हक्क कसा त्याला मिळवून देता येईल, याबद्दल हे एनडीएचं सरकार काम करतंय. उद्याच्याही काळामध्ये माझ्या महाराष्ट्रातनं जास्तीत जास्त खासदार निवडून देण्याच्या करता परभणीकरांनी, जालनाकरांनी साथ द्यावी अशा प्रकारची आग्रहाची विनंती करतो.